नमस्कार, वेड झाडांचे या चॅनलमध्ये आपले स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपल्या परसबागेमध्ये काय काय भाजीपाला निघतोय ते आपण पाहूया. हे वांग्याचं मोठं झाड आहे. यावेळी याच्यावर भरपूर वांगी आलेली आहेत. वेळेअभावी मला वांगीच काढता आली नाहीत म्हणून ती तशीच राहिली आहेत. आता ही वांगी मी कात्रीने कापून घेणार आहे, कारण वांगी तोडताना जर जास्त ओढली गेली तर झाडाची साल निघते आणि झाडाला दुखापत होते, म्हणून मी ही वांगी कात्रीने कापून घेणार आहे. एवढी वांगी काढली तरी झाडावर छोटी छोटी अशी भरपूर वांगी आहेत, म्हणजेच पुढच्या आठवड्यात ही वांगी काढावीच लागणार आहे. जर वांगी नाही काढली तर थोड्याच दिवसामध्ये ही वांगी निबर होतात, पिवळी पडतात, मग त्याची भाजी करता येत नाही, म्हणून लक्ष देऊन वांगी काढावी लागतात. दुसरं एक वांग्याचं झाड आहे, याला थोडीशी हिरवट रंगाची वांगी आहेत. हे झाडसुद्धा गावरान वांग्याचंच आहे. याला तीन वांगे लागलेले आहेत. छोटे छोटे सुद्धा असे भरपूर वांगे लागलेले आहेत, पण आता काढण्यासाठी तीनच वांगी आहेत. ती तिन्ही वांगी मी आता काढून घेत आहे. माझ्या परसबागेमध्ये चेरी टोमॅटोची सुद्धा भरपूर झाडे लावलेली आहेत आणि प्रत्येक झाडाला असे घोसच्या घोस भरपूर चेरी टोमॅटो लागलेले आहेत, तेही मी आता काढून घेत आहे. एकदम लाल भडक आणि पूर्णपणे पिकलेले आहेत.
ते निघतील तेवढे टोमॅटो सुद्धा मी आता काढून घेत आहे. पिकलेले तर खूपच आहेत, पण हिरवे सुद्धा टोमॅटो खूप लागलेले आहेत आणि हे झाड असं भिंतीवर चढलेले आहे.
हे टोमॅटो नाही काढले तर ते गळतात, खराब होतात, म्हणून ते काढावेच लागतात.
फक्त लाल लाल झालेलेच टोमॅटो मी काढलेले आहेत. अजून असे अर्धवट पिकलेले टोमॅटो मी काढलेच नाहीत, पुढच्या वेळी काढेन.
परसबागेतील झाडांना चेरी टोमॅटोप्रमाणेच साधे टोमॅटोसुद्धा लागलेले आहेत. मिरच्यांच्या रूपानं सुद्धा मिरच्या यायला लागलेल्या आहेत. दोन तीन वेळा थोड्या थोड्या मिरच्या काढून घेतलेल्या आहेत. याशिवाय परसबागेमध्ये चिगळाची भाजीसुद्धा लावलेली आहे. चिगळाची भाजी आता पुढच्या आठवड्यात काढेन. सगळ्याच भाज्या एकदम काढल्या तर त्या संपत नाहीत, त्यापेक्षा ताज्या ताज्या काढून खायच्या. परसबागेमध्ये मी हा थोडासा कांदासुद्धा लावलेला आहे. जेवताना ताजी पात काढून तोंडी लावायची. मेथीची भाजी लावून जवळजवळ पंधरा दिवस झालेले आहेत. पुढच्या आठवड्यामध्ये ही भाजी काढण्यासाठी तयार होईल आणि तोपर्यंत ही भाजी मोठीसुद्धा होईल. कारल्याच्या वेलीवर कारलेसुद्धा काढण्यासाठी आलेले आहेत, पण कारली काढायला वेळच मिळाला नाही, त्यामुळे एक कारलं पिवळं झालेलं आहे. आता हे कारलं मी बियासाठी ठेवणार आहे आणि बाकीची जी तीन कारली आहेत ती मी काढून भाजीसाठी तीन कारली काढून घेतलेली आहेत आणि जे कारलं पिवळं झालेलं होतं ते तसं बियांसाठी ठेवलं, म्हणजे मला घरच्या घरीच बी मिळेल.
माझ्या परसबागेच्या मागच्या बाजूस एक पपईचं झाड आहे आणि या झाडाला भरपूर फळे येऊन गेलेली आहेत. आता सध्या पाच सहा फळे पिकलेली आहेत, ती मी काढून घेत आहे. चवीला अतिशय गोड आणि मधुर फळे आहेत. शिवाय ही सेंद्रिय खतावरच आलेली आहेत. आज परसबागेमध्ये या भाज्या आणि पपईची ही फळं निघाली आहेत. माझ्या परसबागेमध्ये जे जे येईल ते ते सर्व मी माझे शेजारी पाजारी आणि आप्तइष्ट यांना देत असते. कारण मी गावाला गेल्यानंतर माझ्या बागेतील झाडांना पाणी घालणे, गाईगुरांपासून झाडाचे रक्षण करणे ही कामे शेजारी पाजारी आणि आप्तइष्टच करत असतात. त्यांची परतफेड व्हावी म्हणून मी त्यांना हे देत असते. पुढील आठवड्यामध्ये माझ्या परसबागेमध्ये आणखीन वेगळ्याच भाज्या निघतील, तेव्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.